नमस्कार, मी वैभव पवार आणि आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra news. Deola तालुक्यात गेल्या 3-4 दिवसापासून परतीच्या पावसानं अक्षरशः थैमान घातलेलं आहे. गेल्या 3-4 दिवसापासून मुसळधार कोसळत असलेल्या या पावसानं शेती पिकांचं प्रचंड नुकसान केलेलं आहे आणि त्याच अनुषंगानं आपण देवळा तालुक्यातील डोंगरगाव या गावात आलेलो आहे. देवळा तालुक्यातील जवळपास सर्वच गावामध्ये परतीचा पाऊस सर्वदूर हा कोसळत आहे. यामुळे शेतामध्ये लागवड केलेला कांदा असेल किंवा लागवड करण्यासाठी जे कांद्याचं रोप तयार होत होतं या कांद्या रोपाचं, तसेच शेतामध्ये काढून पडलेला मका, तसेच काढणीला आलेला मका, इतरही शेती पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि डोंगरगाव या गावातील शेतकरी जे आहेत त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत. आपण बघू शकतो दृश्यांमध्ये नुकतंच 8, 10, 15 दिवसांपूर्वी या ठिकाणी कांद्याची लागवड केलेली आहे. मात्र हे कांदा पीक पूर्णतः कालच्या या अतिमुसळधार पावसामुळे पाण्याखाली गेलेलं आहे. पूर्ण शेतामध्ये पाणी साचलेलं आहे. पूर्ण जे वाफे आहेत कांद्याचे हे पूर्णतः पाण्याखाली गेलेले आहेत. यामुळे जो लागवड केलेला जो कांदा आहे याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, काय सांगाल? कालचा पाऊस झालेला आहे, आपण या ठिकाणी नुकतीच कांद्याची लागवड केलेली दिसून येत आहे, मात्र कालच्या पावसानं पूर्णतः शेत हे पाण्याने भरलेलं आहे. काय नुकसान?
2-3 दिवसापासून पाऊस चालू होता, पण काल रात्री जो पाऊस झाला अतिवृष्टीमुळे आम्ही कांद्याचं रोप लावलेलं होतं. 8-15 दिवस झालेले कांदे लावून. पूर्वी पाण्या थोडा कमी असल्याकारणाने आम्ही ड्रीप वगैरे करून हे कांदे लावले होते, परंतु रात्री जोराचा पाऊस झाल्यामुळे पूर्णपणे कांद्यांमध्ये पाणी साचले आणि अतोनात असं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी मी प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी कुठेतरी काहीतरी शेतकऱ्याचा विचार करून काहीतरी त्यांच्या मार्गाने जे सहकार्य होईल ते करावे, एवढं मी माझ्या पद्धतीने सांगू शकतो.
आता हा कांदा किती दिवसापूर्वी लागवड केलेला होता आणि शेतामध्ये पाणी साचलेलं आहे, काय नुकसान होईल?
आता हा कांदा ती लागवड होऊन जेमतेम 15 दिवस झालेले. आता कांद्याला आम्ही तणनाशक मारणार होतो, पण रात्री पाऊस अचानक जोराचा झाल्यामुळे पूर्ण पाणी तुंबले. आता हे पावसाचा जोर पण अजून कमी वाटत नाही, त्यामुळे हे कांदे आता गेलेलेच आहेत, येतील अशी याची काही गॅरंटी नाही.
15 दिवसापूर्वी या ठिकाणी शेतकऱ्याने कांद्याची लागवड केलेली होती आणि अशा पद्धतीने हे कांद्याचं रोप होतं आणि लागवड 15 दिवसापूर्वी केलेली आहे आणि पूर्णतः शेतीमध्ये पाणी साचल्यामुळे कांद्याचे जे मुळं आहेत हे कुजण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे या ठिकाणी लागवड केलेला जो कांदा आहे हे कांद्याचं पीक हातीपदरी येणार नसल्याचं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. म्हणजे महागडी बी बियाणं, खते, फवारणी हा सर्व खर्च करून देखील शेतकऱ्याच्या पदरी ही निराशाच येणार आहे. कधी आसमानी तर कधी सुलतानी संकटाचा सामना करत माझा बळीराजा लढत असतो. ती एक कविता आहे. आपण बघितलं तर मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. माझा बळीराजा वारंवार वर्षानुवर्ष या आसमानी सुलतानी संकटांचा सामना करत लढत असतो. मात्र परतीच्या पावसाने पुन्हा एकदा हे नुकसान झालेलं आहे. याच्यामुळे मागील अतिवृष्टीच्या पावसाने शेती पिकांचं देखील प्रचंड नुकसान झालं होतं. शासनाने अनुदान देखील घोषित केलेलं आहे, मात्र ते अनुदान अद्यापपर्यंत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेले नाही अशी खंत व्यक्त केली जाते. मागील काळात देखील नुकसान झालेलं आहे. काही अनुदान आलं का आपल्याला?
मागील काळात नुकसान झालेलं आहे, ते पण अनुदान आजपर्यंत आमच्या खात्यावर कुठल्याही प्रकारचे जमा झालेले नाही.
शासनाने घोषणा केलेली आहे, मात्र प्रत्यक्ष त्याचा लाभ या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळालेला नाही. कालच्या पावसामुळे शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. काही प्रशासनाकडून काही पंचनामे करण्यासाठी कोणी अधिकारी, प्रतिनिधी, कर्मचारी आलेले आहेत?
नाही, आतापर्यंत तर काही कोणी पंचनामे नाही, काही नाही आलेले. आजपर्यंत पंचनामे झालेले नाही अजून.
या 2-3 दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आमची देखील प्रबंधभूमीच्या माध्यमातून शासन प्रशासनाला विनंती असेल की तात्काळ शेती पिकांचे जे नुकसान झालेले आहे त्यांचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई मिळवून द्यावी. आपल्यासोबत महिला शेतकरी देखील आहेत. ताई, काय सांगाल, तुम्ही या ठिकाणी कांद्याची लागवड केली, मात्र पूर्णतः शेतात पाणी साचलेलं आहे.
आम्ही 15 दिवस आता दिवाळी गेली, 15 दिवसापूर्वी लागण केली आम्ही. दिवाळी गेली, मुलांनी कपडे मागितले, आम्ही कपडे घेतले नाही. त्यांच्यासाठी ठिबकचा खर्च केला, खत टाकलं, रोप विकतचं घेतलं, ते कांदे लावले आणि या अशी नुकसान झाली.
दिवाळीत मुलांना कपडे घेतले नाही?
नाही घेतले, मुलांना कपडे पण घेतले नाही. म्हटलं कांदे येतील घेऊ म्हटलं नंतर, तर ते कांद्यांची अशी नुकसान झाली. खतं टाकले, ते रोप लावलं, मजुरी गेली, एवढे खर्च करून पण आता एवढं पाणी तुंबले, हे कांदे कशाला राहतील आता.
नुकतीच दिवाळी झाली, दिवाळीत मुलांनी आमच्याकडे कपडे मागितले, मात्र आम्ही त्यांना कपडे घेऊन दिले नाही, कारण आपल्याकडे जी जमापुंजी आहे त्या जमापुंजीतून आपण कांद्याची लागवड करू. कांद्याची लागवड केल्यानंतर कांदा जेव्हा विक्रीला जाईल त्यातून दोन पैसे येतील, तेव्हा या मुलांना तुम्ही कपडे घेऊन दिवाळी साजरी करणार होता. काय सांगा?
काय कांद्याचे येणार नाहीत आता, ते कांद्यांचे नुकसान झाली. जे पैसे घेतलेले होते खत खाद्य टाकायला त्यांचे देण्याचे पंचायत झाली, तर मुलांना कपडे काय घेणार आहेत आता?
शेतीत कांद्याची लागवड केली, दोन पैसे इकडनं तिकडनं उधारीने कांद्याची रोपं आणली, बी बियाणं आणली, काय असेल महागडी औषधं फवारणी केली, मात्र कांद्याची लागवड करून अशा पद्धतीने ह्या परतीच्या पावसानं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान केलेलं आहे. नुकतीच दिवाळी झाली, दिवाळी देखील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची ही अंधारातच गेली. मात्र कसा बसा माझा बळीराजा या एका नुकसानीपासून जेमतेम उभा राहत असतानाच परत या 2-3 दिवसात झालेल्या पावसामुळे पुन्हा पूर्णतः माझा बळीराजा कोलमडलेला दिसून आहे. अतिशय तीव्र आणि अशा दुःखद भावना आहेत. मुलांनी कपडे मागितले, मात्र त्यांना कपडे घेऊन सुद्धा दिले नाही दिवाळीत. आपण नंतर घेऊ कपडे असे मी त्यांना सांगितले, मात्र आता कुठल्या भरोशावर त्यांना कपडे घेऊन द्यायचे, ही शोकांतिका आहे. खरंच बळीराजाची अतिशय वाईट परिस्थिती, या निसर्गाचा प्रकोप असेल, शासनाचे धोरणं असतील, यामुळे नेहमीच आपण बघत असतो. आमची देखील शासनाला विनंती असेल, तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्याला निदान थोडा का होईना हातभार लावून उभं करण्यासाठी मदत करूया, अशी मागणी आम्ही प्रबंधभूमीच्या माध्यमातून शासन प्रशासनाला करत आहोत. महिला शेतकऱ्याच्या डोळ्यात अक्षरशः अश्रू अनावर झालेले आहेत. मुलांना दिवाळी, लहान मुलांची दिवाळी आपण जर बघितलं तर ते कपडे मागतात आपल्या आईवडिलांकडे, मात्र ते देखील आम्ही त्यांना घेऊन दिले नाही. त्यांना सांगितलं की पुढील काही दिवसांमध्ये आपले कांदे लागवड करून कांद्याचे जे काही पैसे येतील त्यातून मी तुम्हाला दिवाळीला नाही मात्र नंतर कपडे घेऊन देईल. मात्र ही आता मुलांची दिवाळी पण साजरी झाली नाही, त्यांना भविष्यात आपल्याला कपडे घेऊन द्यायचे होते, मात्र अशी परिस्थिती असेल तर त्यांना काय कपडे घेऊन देणार? काय
काय घेणार आहेत आता? ते कांदे एवढे खर्च करून कांदे राहिले नाही, रोप गेलं का खर्च गेला, ड्रीप केलं ड्रीपचा खर्च अलग, खतांचा खर्च अलग.
महिला शेतकऱ्याला हे अश्रू अनावर झालेले आहेत. खरंच शेतकऱ्याची ही अतिशय दयनीय अवस्था या निसर्गाच्या प्रकोपामुळे असेल, शासनाच्या या विविध धोरणांमुळे असेल, सगळं महागडी बी बियाणे, औषधे फवारणी करून मजुरी असेल, आपल्या या शेतीत पिकवलेल्या पिकाला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपून देखील मात्र जेव्हा आपलं पीक हे विक्रीला जातं तेव्हा देखील अतिशय कवडीमोल भाव मिळत असतो. मात्र तरी देखील शेतकरी हा शेती करत असतो, आपला उदरनिर्वाह कसाबसा करत असतो. मात्र आता पुन्हा अशा पद्धतीने या परतीच्या पावसाने शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान केलेलं आहे. आमची विनंती असेल शासन प्रशासनाला तात्काळ देवळा तालुक्यातील सर्वच भागात या परतीच्या पावसानं थैमान घातलेलं आहे. शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. अनेक असंख्य शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी साचलेलं आहे. शेतात मका काढून पडलेला आहे. काहींचा मका हा अजून उभ्याच अवस्थेत दिसून येत आहे. कांद्याची रोपं लागवड केलेली आहे, मात्र ते देखील आता पिवळी पडलेली आहेत, कुजण्याच्या स्थितीत आहेत. काही शेतकऱ्यांचा 2 महिन्याचा देखील कांदा आहे, तो देखील आता कुजण्याच्या स्थितीत आहे. आणि आता आपण ज्या शेतातून ग्राउंड रिपोर्ट करतोय त्यांनी तर 15 दिवसापूर्वी कांद्याची लागवड केलेली होती, मात्र पूर्णतः शेतात पाणी साचल्याने हे कांदा पीक देखील येतं की नाही याची शाश्वती नाही. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी सोपान चौनेसह वैभव पवार, डोंगरगाव, देवळा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.